वेदांतला सायकलवरती ड्रीप मारायला खूप आवडतं आणि तो ड्रीप मारून मारून सायकलची दोन्ही चाकं एक महिन्यात खराब करून टाकतो. हे पहा. गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी सोनाली. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता सकाळचे वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत आणि हे बघा, मी उठले आणि फ्रेश होऊन पहिल्यांदा ओला कपडा करून किचन वाटा आणि गॅस पुसून घेते. रात्री जरी झोपताना जरी किचन वाटा आणि गॅस पुसून घेतला तरी सकाळी मला एक ती सवय आहे की ओला कपडा करून किचन आणि गॅसचा ओटा आणि गॅस हे ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर ते सगळं पुसून वगैरे झाल्यानंतर टिफिनसाठी बनवली होती. आज मेथी बनवायची होती, तर त्यासाठी बघा इथे मेथीची भाजी करत आहे. तर छानपैकी अशी हिरवी मिरची, लसूण, जिरं, मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि मेथी मी थोडीशी ही चिरून घेते, कारण आमचा खाताना थोडीशी दातात अडकून थोडीशी चिरून घेते, जास्त नाही, थोडी नॉर्मली अशी चिरून घेते. आणि आम्ही या मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाणे टाकत नाही, कारण आम्हाला शेंगदाणे घालून आमच्याकडे मेथी खात नाही. आम्ही फक्त मुगाची डाळ टाकून मेथीची भाजी खातो. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान लागते. एक मुगाची डाळ एक 2 ते 3 मिनटं पाण्यात भिजत ठेवली ना आणि ती तशी जरी मेथीच्या भाजीवरती टाकली ना तरी ती खूप छान लागते बघा खायला. खूप टेस्ट वेगळी येते, छान अशी मस्तपैकी मेथीची भाजी झालेली आहे. म्हटलं आज तिघांनाही टिफिनला मेथीची भाजी द्यावं, कारण मी शक्यतो मेथीची भाजी जास्त खात नाही, कारण असं म्हणतात मेथीची भाजी खाल्ल्याने ॲसिडिटी होते. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, जर मेथीच्या भाजीने जर ॲसिडिटी होत असेल तर. तर आता इथे मेथीची भाजी वगैरे झालेली आहे, मीठ वगैरे टाकलेलं आहे हे पहा. आणि मी पटकन अशा चपाती करून घेत आहे. आता चपाती मी पूर्ण करताना दाखवली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी पटकन अशा 1 2 3 चपात्या केलेल्या आहेत फक्त व्हिडिओमध्ये. पण बाकी सगळ्या दिवसभरासाठी केलेल्या आहेत चपाती, पण आता फक्त दाखवलेलं आहे. आणि आता मी त्यांचा टिफिन भरत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि टिफिन वगैरे भरून त्यांना चहा वगैरे देऊन मी माझ्या बाकीच्या कामाला सुरुवात करत आहे. कारण सकाळी म्हणलं ना खूप धावपळ होते काम करायची, मुलांनाही स्कूलमध्ये घेऊन जायचं असतं, त्यांचंही वेळेमध्ये आवरायचं असतं. त्यामुळे म्हटलं आज थोडंसं काहीतरी पटकन आवरावं म्हणून माझी सकाळी सकाळी खूप घाई होते. आणि एकदा ते गेल्यानंतर ना मग मुलांच्या पाठीमागं लागत असते उठा मोठा. तर इथं बघा, हे मी माझं आवरत होतोपर्यंत देवाला नमस्कार करूनच मग जाता स्कूलला.
मला ना चांगली बुद्धी द्या. मला टेला टॉप 10 आलेलं बोला. मी पेपरमध्ये पास होणार प्लीज.
आता इथं वेदांचे पण नमस्कार करून झाल्यानंतर सोहम नमस्कार करत होता आणि त्याला मी चिडवत होते, कारण मी सारखे त्याच्या पाठीमागे लागलेले असे अभ्यास कर अभ्यास.
मी
देवा माझ्या मम्मीला बुद्धी दे.
स्कूल पहुंच चुके तो आ गए, तो मेरे भाई को स्कूल छोड़ के तो करेंगे पानी। चलो स्टडी.
काय केली स्टडी?
माझं AGDT झालं, मग मॅमने बोललं AGDT निकालो, पण माझं AGDT झालं होतं. मग त्याच्यानंतर रेड बुक, मग त्याच्यानंतर KUSUM ओमियन, त्याचं काहीतरी ऑपोजिट दिलं आणि ते नाही का फादर, फादर, मदर, क्वीन.
ओके.
त्याच्यापेक्षा त्याने मॅमने तिकडे जे नाव नाही का मोठे मोठे ते लिहिले.
ओके. कलरिंग केलं का? कलरिंग?
कलरिंग नाही, डॅश डॅश केलं, डॅश डॅश लिहिलं.
तर इथे वेदांत स्कूलमध्ये काय झालेलं ते सगळं मला येताना, घरी येताना सांगत असतो. दादाचा शर्ट का घातला?
मला दादाचं शर्ट आवडतं म्हणून घातलंय. हे बघ केवढं चांगलं दिसतंय.
पण तो दादूचा आहे.
मला लय आवडतं.
बर. आता इथे बघा, वेदांत झोपल्यानंतर हे म्हटलं थोडंसं कपाट आवरून घ्यावं, कारण काय होतं माहिती आहे का, हे फक्त मुलांचं कपाट आहे आणि मुलांच्या कपाटामध्ये ते कपडे असे घेतात ना की एक कपडा घेतले की सगळे कपडे खाली पडतात. मग म्हटलं तो झोपल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात अगोदर हे व्यवस्थित कपाट सगळं व्यवस्थित लावून ठेवलं. सोहमच्या एका कप्प्यामध्ये, वेदांच्या एका कप्प्यामध्ये, खाली आपले रेग्युलर वापरातले कपडे हे सगळे हँकरचीप वगैरे सगळं व्यवस्थित लावून ठेवलं. तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. म्हटलं संध्याकाळच्या जेवणासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, म्हणून शॉर्टकटमध्ये नाही पण वेदांतला आवडतो तो आणि सोहमला आवडतो असा पुलाव केला होता, पावट्याचा पुलाव केला होता आणि वेदांसाठी गाजराचा हलवा केला होता. तर हा जो पावटा आहे ना त्याचा पुलाव इतका छान लागतो खायला. तुम्ही एक दिन नक्की रेसिपी करून बघा. याची पूर्ण रेसिपी मी यूट्यूबवरती टाकलेली आहे, ती नक्की जाऊन बघा तुम्ही आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. खूप छान आहे, खूप टेस्टी लागतो खायला पावट्याचा पुलाव हा. याला तुम्ही पावट्याचा पुलाव म्हणू शकता, पावटा भात म्हणू शकता, पावट्याची मसालेही भात म्हणू शकता, पण खूप छान लागतो. आम्ही संध्याकाळी फक्त जेवणामध्ये हा पावट्याचा पुलाव आणि गाजराचा हलवा केला होता, त्याबरोबर पापड, लोणचं आणि कांदा. तर इतका छान झाला होता, टेस्टी झाला होता, मुलांनीही आवडीने खाल्ला दोघांनीही. हा तुम्ही कढईतही करू शकता किंवा मग कुकरलाही लावू शकता, पण कुकरमध्ये थोडासा घट्ट होतो म्हणून मी आपला ह्या मोठ्या कढईमध्ये करत असते, पण खूप छान लागला टेस्टला. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकलेली हे पहा. आणि याची पूर्ण रेसिपी मी यूट्यूबवरती शेअर केलेली आहे, तिथेही नक्की जाऊन बघा. आता इथे बघा, इथे गाजराचा हलवा केला होता, तोही खूप छान झाला होता. वेदांतला गाजराचा हलवा आवडतो पण सोहम बिलकुलही खात नाही, त्यासाठी पुलाव करते आणि वेदांतला गाजराचा हलवा. आता आपण काही खाऊ शकतो, आपलं काही आपल्या आवडीपेक्षा मुलांची आवड महत्त्वाची, कारण त्यांनी थोडंसं पोटभर व्यवस्थित जेवण करावं म्हणून आपण त्यांची आवडही जपत असतो.
हे पहा, तर इथं आता छानपैकी असे पावट्याचा राईसही तयार झालेला आहे आणि गाजराचा हलवाही तयार झालेला आहे. गाजराचा हलवा करताना गाजर शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मीडियम थोडीशी साखर टाकलेली आहे आणि वेलची पूड. वेलची पूडनी त्याला इतका छान वास पण येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता गाजरचं सीझनही आहे आणि गाजर स्वस्तही आहे, म्हणून म्हटलं चला आता गाजराचा हलवा करायचा आहे तर ठीक आहे. आणि काय असं थोडंसं गोड वगैरे खायला काय आपल्याला निमित्तच लागत असतं, म्हणून आता इथे सगळं रेडी झालं होतं. हे पहा, पुलावही छान झाला होता, मस्तपैकी असा मोकळा मोकळा झाला होता आणि खूप सुंदर झाला होता. यात थोडीशी आता वरनं कोथिंबीर टाकते. आणि असं अजिबात नाही की कढईत वगैरे केल्यानंतर खाली काही लागतो वगैरे, तर काही लागला वगैरे काही नाही. खूप छान असा मोकळा मोकळा झाला होता. हे पहा, याच्यावर थोडीशी चिरलेली बारीक कोथिंबीर टाकली. तर आजच्या जेवणामध्ये फक्त Pawata Bhat आणि गाजरचा हलवा एवढंच होतं. आणि कधी कधी थोडंसं असं हलकंही जेवण करावं, रोज भाजी चपाती खाऊनही कंटाळा येतो, मुलांनाही कंटाळा येतो आणि आपल्यालाही कंटाळा येतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आज फक्त पुलाव आणि गाजरचा हलवा. तर हे पहा, पुलाव एकदम छान झाला होता, सुटसुटीत मोकळा मोकळा झाला होता असा. त्याबरोबर गाजरचा हलवा, पापड. आता लोणचं नाही घेतलं, लोणचं होतं पण नाही घेतलं, कारण सोहमचा थोडासा घसा दुखत होता म्हणून लोणचं काही घेतलं नाही आहे. पापड आणि गाजरचा हलवा आणि कांदा बस एवढंच घेतलं होतं. तर अशापैकी छानपैकी असं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि जेवण केल्यानंतर मी गेली होती शतपावलीसाठी. आता जेवण केल्यानंतर लगेच बसू नये म्हणून मी गेली होती शतपावली करण्यासाठी. तर शतपावली करताना वेदांत म्हटलं की नाही मला सायकल खेळायची, तो परत सायकल खेळायला लागला आणि छानपैकी अशी सायकल खेळत आहे. बघा, त्याला सायकल खेळायला खूप आवडतं आणि त्याहीपेक्षा त्याला ड्रीप मारायला आवडतं. पण काय होतं माहिती आहे का, ड्रीप मारल्यानंतर आहे ना सायकलची जी चाकं असतात ना ती पटकन अशी घासली जातात आणि खराब होतात. पण तो काही ते तो एकदा खेळायला लागला की तो काय ऐकत नाही. त्याच्यामुळं पण ना मुलांनी सायकल खेळणं हे गरजेचं आहे. थोड्याशी बाहेरची ॲक्टिव्हिटी, घरात मोबाईल TV घेऊन बसण्यापेक्षा बाहेरची थोडीशी ॲक्टिव्हिटी त्यांना गरजेची आहे. हे पहा, ड्रीप किती छान मारतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.